कोण? हा हा येतो. कोण? ठीक आहे ना, ठीक आहे ना. कुठं कोणता एरिया आहे तो? ठीक आहे, ठीक ठीक आहे, चालेल, नो प्रॉब्लेम. मी परवा येतो पुन्हा, उद्या पण उद्या.
एवढं कोणाला सांगू नको, म्हणजे एवढं पेमेंट देणार नाही
अनसवाड्याचे माजी उपसरपंच युवराज कोळी यांच्या पत्नी आहेत तुम्ही. या ठिकाणी निवेदन देण्यासाठी एस पींना आज आला आहात. काय मागणी करता?
मला त्यांना फाशीची शिक्षा पाहिजे, दुसरं काहीच नाही पाहिजे मला. माझे तीन लेकरं उघडे पडले, माझे सासू सासरे म्हातारे आज आमच्या घरात तेच करणारे होते, दुसरं कोणीच पाहणार नाही आहे. मला त्यांना शिक्षाच पाहिजे, म्हणजे त्यांना आज मावर बितवली, दुसऱ्या उद्या दुसऱ्या महिलांवर बितवतील, सुटून आले की परत ते असेच करतील का मग?
आणि ते सुटून आले का परत त्यांना जीवाला धोका राहील.
आज माझा संसार उद्ध्वस्त झाला, उद्या दुसऱ्या महिलाचा होईन. असंच होणार का समाजामध्ये महिलांसाठी?
न्याय मिळाला पाहिजे.
मला न्यायच पाहिजे, मला एक फाशीची शिक्षा पाहिजे त्यांना, मला दुसरं काहीच नको. मग एवढे लेकर, माझा माणूस गेला, आमच्या घरात लाईन करणारा माणूसच नाही राहिला तर मला त्यांना पाहायचंच नाही जगामध्ये. मला फाशीची शिक्षा द्या त्यांना, मला न्यायच पाहिजे, मला दुसरं काहीच नको.
नाव सांगा आपलं.
सोनाली युवराज कोळी.
ताई, काय सांगणार, आज पोलीस अधीक्षकांना निवेदन दिले आपण?
आम्हाला आमच्या वडिलांना आमच्या वडिलांना आम्हाला न्यायच पाहिजे. त्या तिन्ही बापलेकांना फाशीच पाहिजे. आता माझा भाऊ कोणाला वडील म्हणेन? तो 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 म्हणतोय की माझा भाऊ की माझे पप्पा जळगावला आहे, त्याला आम्ही काय करा आता? तुम्ही तूच आहे, आता आम्ही कोणाला पप्पा म्हणणार? आम्हाला त्या तिन्हींना पण फाशीच पाहिजे. आम्ही कोणाला हे करा मग बहीण मग आजी बाबा म्हातारे, मोठे पप्पा दारू पितात, आम्ही कोणाला काय म्हणा आता? माझे वडील चालले गेले आम्हाला सोडून. किती स्वप्न होते माझ्या वडिलांचे, तुला पोलीस बनाईल, इंजिनियर बनाईल, आता ते स्वप्न अधुरे राहिले. पण मी तर ठाणली की मी माझ्या पप्पांचं स्वप्न पूर्ण करीन, पण ते तिन्ही तिन्ही या जगात दिसले नको पाहिजे. माझ्या माझ्या वडिलांना न्याय पाहिजे, यांना तिन्हींनाही फाशी पाहिजे आम्हाला.
नाव सांगतो.
लावण्य युवराज कोळी.
आज निवेदन दिलं एस पींना.
एस पी साहेबांना आम्ही एवढंच सांगू की एवढी निर्घृण हत्या युवराज कोळीची झाली आहे आणि जे जे बी आरोपी असतील आणि त्यांच्या मागे जे सूत्रधार असतील त्यांना फाशी शिक्षा झालीच पाहिजे. पण दुसरा विषय असा की आपण बघतोच आहे की ह्या म्हणजे कमवणारा व्यक्ती एकच होता, जो की युवराज कोळी होता आणि त्यांची एक एक तर अशी दयनीय अवस्था आहे आणि त्यांच्या परिवाराला भविष्यात काहीतरी शासनामार्फत मोठी मदत झाली पाहिजे किंवा त्यांच्या घरामधील कोणी व्यक्तींना त्यांनी शासकीय नोकरीमध्ये घेतलं पाहिजे. कारण की आता त्यांना त्यांची परिस्थिती अशी आहे की ते आता कमवून खाऊ शकता नाही किंवा त्या युवराज भाऊ त्या परिवारातले एक कर्तव्य व्यक्ती होते. आणि दुसरा विषय असा की ही केस फास्ट ट्रॅकमध्ये चालली पाहिजे. त्या माध्यमातून वकील साहेब आपले जळगाव जिल्ह्याचेच उज्ज्वल निकम साहेब हे त्या त्यांची ज्या केसमध्ये नियुक्ती झाली पाहिजे आणि कठोर शिक्षा होऊन जळगाव जिल्ह्यामध्ये ह्या वारंवार घटना घडत असता आहे, पण त्याच्यावर कायमस्वरूपी दुसरा एक निर्णय झाला पाहिजे की प्रत्येक ठिकाणी दोन तीन दिवस गेले की खून, दोन तीन दिवस गेले की खून आणि छोट्या छोट्या बाळांना म्हणजे बा सोडून जवानीमध्ये चालले जातात आणि हे दोन नंबरचे धंद्यामुळे किंवा दोन नंबरच्या विषयामुळे झालेला हा आम्हाला एक अंदाज वाटतो आहे. म्हणून मी वेशी साहेबांना एवढीच मा मागणी करणार आहे. माझं नाव हरलाल कोळी, मी जिल्हा अध्यक्ष कोळी महासंघाचा आहे.